रस्ता रुंदीकरणाच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने करमाड परिसरात अतिक्रमणावर हातोडा, करमाड पोलिसांचा मोठा बंदोबस्त. आज गुरुवार 24 जुलै रोजी दुपारी 3 वाजता छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड येथील माध्यमांना माहिती देण्यात आली की सार्वजनिक बांधकाम विभाग आणि करमाड पोलीस यांच्या देखरेखीखाली करमाड परिसरातील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण तोडण्यात आले आहे. सदरील महामार्ग रुंदीकरणाच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटरपर्यंतचे महामार्गावरील अतिक्रमण काढायला सुरुवात करण्यात आली असून त्या अनुषंगाने आज करमाड परिसरातील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी प्रशासनाच्या वतीने मार्किंग करण्यात आली होती. यानंतर आज रोजी अतिक्रमण काढायला सुरुवात करण्यात आली आहे, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी चौधरी माहिती दिली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढण्यात आले असून आता ग्रामीण भागातील अतिक्रमण काढायला प्रशासनाच्या वतीने सुरुवात करण्यात आली आहे, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे. यावेळी करमाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त अतिक्रमण काढण्याच्या अनुषंगाने ठेवण्यात आला होता. अतिक्रमण काढताना कोणत्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने सदरील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.